माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्री काशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय 23, ध्रुवाला अढळपद प्राप्ती. श्री गणेशाय नमः. ध्रुवाचे अढळ तप इंद्राला असह्य झाले. कोणत्याही प्रयत्नाने त्याचा तपभंग होत नाही हे पाहून त्याने ध्रुवाचा वध करण्याचे ठरवले. तो वरुणाला म्हणाला, ध्रुवाचा वध करावा तर तपस्व्याच्या हत्येचा दोष लागेल, म्हणून आपण वेगळा उपाय केला पाहिजे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ह्या तुम्हा पंचमहाभूतांकडून कितीही मोठी जीवहिंसा झाली तरी तुम्हाला दोष लागणार नाही, असे शंकराचे वरदान आहे. तू या ध्रुवावर पाषाणाची वृष्टी कर. इंद्राच्या आज्ञेनुसार वरुण पाषाणाची वृष्टी करण्यास तयार झाला. ही गोष्ट अंतर्ज्ञानी नारदांना तात्काळ समजली. ते त्वरेने वैकुंठात गेले व श्रीहरीला म्हणाले, देवा, ज्याच्यावर तुझी पूर्ण कृपा त्याला दोष आणि विघ्ने त्रास देत नाहीत. तू सर्व व्यापक, सर्वज्ञ. मधुवनात जे काही चालले ते तुला माहीत असेलच, पण माझ्याच्याने स्वस्थ बसवत नाही म्हणून सांगतो. उत्तानपाद आणि सुनीतीचा पुत्र ध्रुव हा तुझा निस्सीम भक्त. तू तुझ्या आवडत्या मधुवनात सहस्र वर्षे तपश्चर्या करतो. त्याच्या तपसमाप्तीच्या वेळी इंद्राने त्याचा घात करण्याचे ठरवले. त्याच्या आज्ञेने वरुण ध्रुवावर आत्ताच पाषाणवृष्टी करणार. तू त्याचे रक्षण करावे असे मला वाटते. तेव्हा श्रीहरी म्हणाला, नारदा, तू अजिबात चिंता करू नको, काळजी करू नको. माझे नाम घेतात, जे माझे स्मरण करतात त्याच्या सन्निध मी नित्य वास करतो, त्यांचे रक्षण करतो. भक्त हे माझे सगुण साकार रूप. मग त्यांना मृत्यू कसा बरे येईल? भक्तांशिवाय मला कोण विचारतो? भक्त नाही तर देवपण नाही. म्हणून भक्तांची काळजी घेणे हे मी माझे आद्य कर्तव्य समजतो. नारदांना आश्वासन देऊन श्रीहरीने सुदर्शनास पाचारण केले. म्हणाला, तू ध्रुवापाशी जाऊन त्याचे पाषाणवृष्टीपासून रक्षण कर. पाचव्या दिवशी त्याला दर्शन, इष्ट वरदान देण्यासाठी मी स्वतः येतोच आहे. नारद समाधानाने मार्गस्थ झाले. सुदर्शन चक्र त्वरेने मधुवनात आले. ध्रुवाच्या रक्षणार्थ त्याच्या सभोवती गुप्तपणे हिरट्या घालू लागले. त्याचवेळी प्रलय मेघ दाटून आले. त्यांच्या गर्जनांनी धरणी कंप होऊ लागले. सप्त पाताळ थरथरले. विजांच्या भयावह कडकडाने शेषे दचकला. तेथे इतरांची काय कथा? बघता बघता आकाशातून पाषाणाची वेगवान वृष्टी होऊ लागली. पृथ्वीवर दगडाचे मोठमोठे शिळांचे पर्वत प्राप्त ढीग निर्माण झाले. ध्रुव एकाग्रतेने अनुष्ठान करीत होता. सुदर्शनामुळे त्याला जराही इजा झाली नाही. आठही दिक्पाल पूर्ण सामर्थ्यानिशी त्याला छळत होते, पण कशाची त्याचे चित्त या वा शरीर विचलित झाले नाही. वरुणाने 4 दिवस अखंड वृष्टी केली. शेवटी तोही थकला. ध्रुव शिळांच्या ढिगाखाली दडपून ठार झाला असेल अशी कल्पना करून इंद्र मधुवनात आला. तेथे ध्रुव सुरक्षित असून त्याभोवती सुदर्शन चक्र फिरत आहे हे पाहून त्याला आश्चर्याचा धक्का बसला. येथे आपले काही चालणार नाही अशी खुणगाठ मनाशी बांधून त्याने सुदर्शन चक्राला नमस्कार केला. देवगणांना बरोबर घेऊन निराशेने अमरावतीस परतला.
पाचवा दिवस उजाडला. ध्रुवाचे सहस्र वर्षाचे अनुष्ठान पूर्ण झाले. त्याचवेळी गरुडारूढ श्रीहरी त्याच्या सन्मुख प्रगट झाला. त्याच्या आगमनाने दशदिशा तेजाने व्यापून गेल्या. श्रीहरीचे ते घवघवीत तेजस्वी विराट चतुर्रूप पाहून ध्रुवाचा आनंद गगनात मावेना. चतुर्भुज रूप पाहून त्याने हरिचरणी लोळण घेतले. त्याच्या अंगधुळीने माखले. श्रीहरीचे दर्शन घेतले. त्याच्या तपश्चर्येची सांगता होती. त्याला पाहून ध्रुवाचे अंतःकरण उचंबळून आले. त्यांच्या डोळ्यातून अखंड अश्रुधारा वाहू लागल्या. सर्वांग रोमांचित झाले. श्रीहरीच्या डोळ्यातून होणारा प्रेमाचा कौतुकाचा वर्षाव तो प्रत्यक्ष अनुभवित होता. श्रीहरीने ध्रुवाला वात्सल्याने हृदयाशी धरले. त्याला अभय दिले. प्रेमाने त्याचे मुख कुरवाळले. त्याचे डोळे पुसले. त्याचे धुळीने भरलेले वक्षस्थळ पितांबराने स्वच्छ केले. श्रीहरीच्या भेटीने ध्रुवाच्या प्रतिमेला धुमारे फुटले. त्याने विष्णू सहस्रनामाने श्रीहरीच्या गुणांचे स्वरूपाचे वर्णन केले. त्याच्या हयग्रीव, मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, कल्की या दशविध अवतारांचे स्तवनात वर्णन केले. त्यांच्या दिव्य विभूती रूपांनाही वंदन केले. ध्रुवाच्या स्तवनाने श्रीहरी अधिकच प्रसन्न झाला. तो म्हणाला, बाळा, तू सहस्र वर्ष अनुष्ठान केलेस, माझ्यासाठी देहाला कष्ट दिलेस, आपला मनोभाव मला समर्पित करून तू खरोखर मोठा पुरुषार्थ केला. तू फार श्रेष्ठ भक्त. तू माझ्यासाठी एवढे केले. आता मी तुझ्यासाठी काय करू? तुला पृथ्वीचा अनभिक्त सम्राट करू की कुबेर, यम, अग्नी, वरुण, वायू यांचे पद देऊ? तुला चंद्राचे पद देऊ का देवगणांचा अधिपती करू? तू फक्त सांग, तुला जे हवे असेल ते मी देईन. ध्रुव म्हणाला, आपल्या तपश्चर्येच्या बळावर दुसऱ्याचे पद हिरावून घेणारा विचारही माझ्या मनात कधी आला नाही. ही उष्टी पदे घेऊन मी काय करू? तुझे चरण कमळ मात्र कोणाचे उष्टे नाहीत. तू मला तेथेच आश्रय दे. विष्णू म्हणाला, बाळा, तू धन्य आहेस. बाळा, तू धन्य आहेस. मी प्रसन्न मनाने तुला एक कल्पपर्यंत आयुष्य देत आहे. मी पूर्वी शंकराची आराधना केली होती. त्याने मला ध्रुव पद, सुदर्शन या दोन गोष्टी दिल्या. ते अढळ पद मी अजूनही रिकामे ठेवले, ते मी तुला देतो. कल्प उलटले तरी तुझे ते स्थान अचल राहील. त्या वरदानाने ध्रुव धन्य धन्य झाला. त्याने श्रीहरीला विचारले, नारायणा, तुम्ही शंकराची आराधना केली होती, मग त्याविषयी मला काहीतरी सांगा. श्रीहरी म्हणाले, ध्रुवा, पूर्वीपासून भक्तजन मला माझ्या उपास्य दैवताविषयी प्रश्न विचारित आला आहे, पण जे रहस्य मी आजपर्यंत कुणालाही सांगितले नाही ते तुला मी सांगतो, ते ऐक. या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला. पुढच्या अध्यायात आपण रहस्य बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.